खरी खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी पंढरीच्या पांडुरंगाकडे ज्यांनी साकडं घातलेलं आहे त्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळावा म्हणून या संदर्भामध्ये तुकाराम बाबा वारीमध्ये होते आणि काल त्यांची वारी पंढरपूर या ठिकाणी पोहोचलेली आहे. त्या संदर्भामध्ये तुकाराम बाबा आणि त्यांचे जे शिष्यमंडळ आहे ते सर्व आपल्यासोबत आज या ठिकाणी लाईव्ह मध्ये चर्चा करणार आहेत. बाबा, अतिशय छोटं हे लाईव्ह असणार आहे, परंतु बाबा मी आपलं मनापासून स्वागत करतो या लाईव्ह मध्ये. बाबा, कशात आपण आणि सध्या कुठे आहात?
अ, सर आम्ही सध्या पंढरपूरमध्ये मठामध्ये आहे आणि आजचा आमचा हा दिवस अ, काल एकादश झाली, आज बारस करून आता आम्ही फार अ, चांगल्या पद्धतीने आता समाधानकारक मध्ये आहे. अचानक अ, ह्या ठिकाणी आजचा दिवस आणि पांडुरंगाच्या चरणी काल प्रार्थना केली, गडबड होती त्यामुळे तुमचं माझं बोलणं झालं नाही, पण तरी देखील चांगल्या पद्धतीची वारी आज या ठिकाणी संपन्न झाली.
आपल्या सोबत आता सध्या कोण आहेत त्या, त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थींच्या संदर्भामध्ये एकंदरीत?
सर सर ह्या ठिकाणी एक वेगळा विषय म्हणजे असं की आपण एखाद्या माणसांना वारंवार सांगत असतो की बाबा असं करा, असं करा, असं करा, आणि पुन्हा पुन्हा तोच प्रश्न, तेच उत्तर, तेच प्रश्न, तोच उत्तर आपल्याला बघायला भेटतं. पण एकंदरीत आपण एखाद्या माण मी तुम्हाला आजच्या स्थितीला का बोलवतो, तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेटीसाठी बारा तारखेनंतर मी त्या भानगडीत पडतोय. सर स्वामी जरा
हो बाबा, हो.
जरा मागं सांग जरा. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या भेटीसाठी आपण प्रयत्न करतोय, त्यात काही शंका नाही. पण तरी देखील आपण गेले अनेक दिवस वारंवार आपण सगळ्या मुलांना सांगत असतो की बाबा असं करा, अशा पद्धतीने करा, असे फॉर्म भरा, जी अडचण आहे, समस्या आहे, अनेक गोष्टी सांगत असतो.
हम्म. हम्म.
पण त्या गोष्टी आपल्याला करत असताना पुन्हा तोच प्रश्न, तेच उत्तर आणि तेच कमेंट आपल्याला भेटतात.
हम्म.
पण आज पंढरपुराच्या पांडुरंगाच्या दरबारी फिरत असताना किंवा पंढरपुरामध्ये वारीला येत असताना माझ्यासोबत एक पंढरीच्या पांडुरंगाच्या दिंडीमध्ये एक चिमुकली मुलगी माझ्यासोबत चालत आलेली आहे. त्या मुलीला तुम्ही थेट प्रश्न विचारावेत की त्या मुलीला तर समजते का, किंवा त्याच्या माध्यमातून तर ह्या सगळ्या गोष्टी घडतात का, या सगळ्या गोष्टीचा विचार कुठेतरी व्हावा किंवा जेणेकरून समाजामध्ये एक वेगळी समीकरण, माणसाच्या वर्तन परिवर्तन व्हावं, अशा पद्धतीची भूमिका ठेवून आपण या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करतो.
हम्म, हम्म, हम्म.
सर मी आपल्याला त्या मुलीचं हॅलो त्या मुलीचं बोलणं आपल्याला डायरेक्ट मी आता करून देतोय आणि डायरेक्ट त्या मुलीशीच तुम्ही बोला.
चा-, चा-, चालेल बाबा. हो, हो. हो. बरं.
जरा पुढची घ्या
हाय बेटा. बाळा रामकृष्ण हरी.
बाळा, तू बोलतात इथे समोर. एक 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 मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट, ती खुर्ची घ्या इकडं.
राम.
थांबा सर, थांबा जरा.
हा.
माझी सर्वांना विनंती आहे, दंगा कोणी करू नका, शहाणी माणसं आहे, बसा बसा ते.
लहान मुलगी आहे सर, मोबाईल धरा द्या इकडं आणि तुम्ही त्याला थेट प्रश्न विचारा सर, थेट प्रश्न विचारा तुम्ही, ते बघायचं जरासं. एक मिनिट.
बाळा रामकृष्ण हरी, आवाज येतो का माझा तुला?
हा, हॅलो, एक एक मिनिट.
हा.
हॅलो हॅलो हॅलो, हा बोला.
कशी आहात?
नाव सांगा.
नमस्कार.
हा, कशी आहेस तू?
जान्हवी
कुठे आहेस?
म्हणतात
काय नाव तुझं?
मठात आहे. जान्हवी.
मठामध्ये आहेस. कुठे आहेस?
पूर्ण सांगा.
जान्हवी.
जान्हवी रविशंकर
बरं.
स्वामी
धारेकर.
स्वामी आवाज.
बरं, मला एखादा छानसा अभंग म्हणून दाखव बरं एखादा.
हरे विठ्ठला पान पिटला बागाडे बाबा मला गुरु भेटला. हरे विठ्ठला पान पिटला बागाडे बाबा मला गुरु भेटला. हरे विठ्ठला पान पिटला तुकाराम बाबा मला गुरु भेटला. हरे विठ्ठला पान पिटला गाडगे बाबा मला गुरु भेटला.
हॅलो
हरे विठ्ठला पान पिटला गाडगे बाबा मला गुरु भेटला.
हॅलो,
छान, खूपच छान. तू तुकाराम बाबांसोबत वारीमध्ये आली होतीस?
श्रीकृष्ण गोविंद
बोल तोंडाने बोल, तोंडाने.
असते म्हणून
सर तुम्ही जरा प्रश्न बिंदास विचारा सर, बिंदास प्रश्न विचारा तुम्ही.
तुकाराम हा.
कसं वाटतंय वारी, वारी संदर्भात काय वाटतंय ते विचारा
बरं बेटा, तू तुकाराम बाबांसोबत आली होती वारीमध्ये?
हो.
जोरात जोरात.
जोरात.
हा.
जान्हवी, किती किती दिवसांपासून होते बाबांसोबत?
बाबांसोबत चालतच गेले.
तू चालतच गेलीस?
हो.
आणि तुझे पाय वगैरे नाही दुखले का मग?
हम्म.
का बरं बाबांसोबत जावं पंढरीला?
दररोज
दरवर्षी पंढरीला मीच जाणार.
हॅलो.
जाणार प्रत्येक वर्षी?
हो.
हो.
अ, सर ह्या ठिकाणी स्वामीचे एक सुंदर ते अ, गीत म्हणते ते ते स्वामीचे.
आणि तू
रात्रंदिवस
छानसे एखादं गीत म्हण.
रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे नात, त्याचा लागे नात, सपनात आले माझ्या गुरुदेव दत्त, सपनात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लाह म्हणून भिक्षा मागता आले दारात. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लाह म्हणून भिक्षा मागता आले दारात.
दत्तगुरु
दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, त्याचा लागे नात, त्याचा लागे सपनात आले माझ्या गुरुदेव दत्त, सपनात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी चोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षाच्या माळा होता त्यांच्या गळ्यात. भगवी चोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षाच्या माळा होता त्यांच्या गळ्यात. कुणे वाटणे गेले माझे गुरुदेवा दत्ता, कुणे वाटणे गेले माझे गुरुदेवा दत्त. त्याचा लागे नाथ, त्याचा लागे नाथ. सपनात आले माझ्या गुरुदेवा दत्त, सपनात आले माझ्या गुरुदेवा दत्त. भक्तांचा मेळा होता त्यांच्या गळ्यात, भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत. गुरुदेव दत्त मंत्रा ठेवा ठेवा ध्यानात, गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात. त्याचा लागे नाथ, त्याचा लागे नाथ. सपनात आले माझ्या गुरुदेव दत्त, सपनात आले माझ्या गुरुदेव दत्त. श्यामांची फौज होती त्यांच्या संगत, श्यामांना भाकर टाकत होते भगवंत. श्यामांची फौज होती त्यांच्या संगत, श्यामांना भाकर टाकत होते भगवंत. बघा बघा ते अति नंदन आले भजनात, बघा बघा ते अति नंदन आले भजनात. त्या लागे नाथ, त्याचा लागे नाथ. सपनात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
वा वा वा, खूप छान, खूपच छान, खूपच छान.
सर सर आणि माहिती नाही सर.
हा बाबा.
सर, ह्या मुलीला तुम्ही प्रश्न विचारा की ह्या मठामध्ये किती दिवसापासून येते आणि त्याला कसं वाटतंय आणि त्याचे गुरु कोण आहेत किंवा ह्या सगळ्या गोष्टी त्याला विचारा की आपण एखादी गोष्ट सांगत असतो सर, वारंवार सांगतो, तुम्ही जीव तोडून सांगता, मी जीव तोडून सांगतो, पण तरी देखील पालथ्या घड्यावर पाणी आहे. एकंदरीत पंढरीच्या पांडुरंगामध्ये आपण येत असताना गेले अनेक दिवस या सगळ्या गोष्टीचा संघर्ष बघतोय, पण आज आपल्या माध्यमातून एक लाख पंचवीस हजार नव्हे तर एक लाख चौतीस हजार विद्यार्थी आज महाराष्ट्रामध्ये आहेत. अनेक विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून सांगत असतोय, संघटना मजबूत झाली पाहिजे, एकत्र आलं पाहिजे, एक विचार झाला पाहिजे. जर आपली ताकद निर्माण होत नाही तोवर पत्र एखादी गोष्ट घडू शकत नाही. आज किंवा उद्या या मुख्यमंत्री साहेबांच्या भेटीसाठी आम्ही जात असतो किंवा त्या वेगळ्या माध्यमातून त्या सगळ्या समीकरण ह्या ठिकाणी जुळवतो. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना, या सगळ्या गोष्टी जमवत असताना आपल्याला एक संघटना बांधणं गरजेचं आहे, हे वारंवार सांगत असतो सर. पण तरी देखील तरी देखील आतापर्यंतच्या कालावधीमध्ये या गोष्टी नुसता आणि फक्त वेळ, मान सन्मान आणि अपमान ह्याच गोष्टीचं एक षडयंत्र बघायला मिळतंय. मला आपल्याला विनंती आहे की ह्या माध्यमातून, ह्या मुलीच्या माध्यमातून आपल्याला नवीन काही शिकताना शिकण्याला बघायला मिळतंय का? एक माफक अपेक्षा मनामध्ये ठेवून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणात विद्यार्थ्यांना या वारीच्या अनुषंगाने मी आपल्या सर्वांना विनंती करू इच्छितो की वेळ कमी आहे, वेळ कमी आहे आणि या वेळ कमी असलेल्या वेळ कमी वेळामध्ये जर आपली संघटना मजबूत नाही झाली, नेतृत्व कोण करते याच्यापेक्षा आज पंधरा तारखेला कुठेतरी संभाजीनगरमध्ये कार्यक्रम होणार आहे, कुठं शेगावमध्ये कार्यक्रमाचं नियोजन चाललेलं आहे. कोण ह्यामध्ये मी ह्याच्या अगोदर देखील सांगितलं होतं की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण विद्यार्थ्यांनीच मेळावा घ्यावा, कुठल्याही नेत्याने त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू नये. जर तसं झाल्यास पुन्हा त्यामध्ये फळी वेगळी निर्माण होऊन जाईल. विद्यार्थी ठरवू देईल काय करायचं काय नाही करायचं, त्यांना त्यांच्या पायावरती सक्षम होऊ देईल. जेव्हा अडचण पडते तेव्हा आम्ही सगळेजण रस्त्यावर उतरू. आज बीड जिल्ह्यामधून सय्यद असतील, अकोल्यातून अकोल्यामधून भगत असतील, चंद्रपूरमधून असतील, गोंदियामधून असतील, सांगलीमधून असतील, रायगडमधून असतील, सगळ्या जिल्ह्यामधील जी काही मंडळी आहेत त्या प्रत्येक मंडळीला माझी विनंती आहे की आपण संघटना एक होणं गरजेचं आहे आणि ह्या अनुषंगाने आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. सर, आपला प्रश्न सर.
हा बाळा जान्हवी.
हा सर, जान्हवी बोला तुम्ही. बोल जान्हवी, त्या माहिती आहे तुला.
हॅलो जान्हवी,
हा.
तू बाबांच्या मठामध्ये किती दिवसांपासून राहते?
अं,
दोन तीन वर्ष आलं.
दोन दोन तीन वर्ष.
हो का? तुझे गुरु कोण आहेत?
हो. अ, तुकाराम बाबा.
का बरं तुकाराम बाबा?
हो. ते पण.
तुकाराम बाबांना का बरं गुरु केलंस तू?
हा.
मला आवडलं.
तुकाराम बाबांना का बरं गुरु केलंस?
मला आवडते.
हो का?
हो.
का बरं? बाबा तर खूप आहेत, मग तुकाराम बाबांना म्हणजे का आवडतात तुला? का बरं त्यांच्या स्वभावाचं काय वैशिष्ट्य वाटते तुला?
मला
काय वेगळेपण आहे त्यांच्यामध्ये?
मला दुसरं सोडून कोणीच नाही, मला फक्त तुकाराम.
हो का?
हो.
मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात. तू खूपच गोंडस आहे आणि फार छान उत्तर देतेस. कोणी शिकवलं तुला बोलणं?
हो.
तुला कोण शिकवलं बोलणं असं म्हणतात ते? तुला कोण शिकवलं का बोलणं? को तू मनाने बोलतेस?
मनाने बोलते.
बरं, आता समजा मी मला जर गुरु करायचं असले तर मी तुकाराम बाबांना गुरु करू शकतो का?
हो.
माईक जवळ घ्या. हा, जोरात बोल बाई. हा, बोल.
बरं, मी
काय म्हणतात ते? काय म्हणतात की त्यांनी गुरु कोणाला करून घ्यावं, त्यांनी गुरु कोणाला करून घ्यावं?
मी का
तुकाराम बाबा.
का बरं तुकाराम बाबा?
<laughs>
हो.
का का बरं तुकाराम बाबा, दुसरे का नाही?
आवाज येतो का माझा तुला? हॅलो. फार चिमुकली अ, गोड मुलगी आहे. हा, हॅलो हॅलो. थोडस नेटवर्कमुळे डिस्कनेक्ट झालेला आहे. हॅलो.
हा, बोला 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 सर.
तुकाराम बाबा तुला काय काय शिकवतात मठामध्ये?
अं, अं, गाणं शिकवते.
अभंग शिकवतात?
हो.
सगळे शिकवतात. कीर्तनचे पण गाणे शिकवतात, पिक्चर शिकवतात.
<laughs>
तुला पिक्चरचं गाणं कुठलं येते विचारा सर.
फुलसा चेहरा.
पिक्चरचं गाणं येते का तुला?
ऐक ऐक, ते काय म्हणतात बघ. हा हा, बोला सर, बोला.
कोणत्या कोण- कोणत्या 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 चित्रपटाचं गाणं येते तुला जान्हवी?
सर बोला.
हिंदी.
आता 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 म्हटलेलं मन बरं, फुलो सा. हॅलो. हा बाबा, नेटवर्कचा थोडासा इश्यू होत आहे. हॅलो. बाबा, जान्हवी मठावर असते का मग? हा हा, बन मन बेटा मन. आवाज आवाज नाही येत आहे.
काय?
रेशम के जैसा तेरा बाल है, जान सितारों में एक हजारों में, तेरा यहाँ भी जवाब नहीं है. खुशियाँ में तू रत पाई और हमसे जाना है.
सर सर सर, एक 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 मिनिट, एक मिनिट सर, ही खूप सुंदर डान्स पण बोलते.
<laughs>
त्याला कन्नडमध्ये गाणं मला सांगा, कन्नडमध्ये.
बरं, ठीक आहे ठीक आहे. तू डान्स कर, गाणं म्हणतो तुझ्यासाठी.
नाही सर, हे कन्नडमध्ये.
अच्छा, कन्नड कन्नडमध्ये गाणं म्हणते. बरं बरं, कन्नडमध्ये पण बरं एखादं गाणं.
ದೊಡ್ಡ ನಗರ ಪಂಡರಾಪುರ ಎಂಬ ದೊಡ್ಡ ನಗರ, ಅಲ್ಲಿ ವಿಠೋಬನ ದೊಡ್ಡ ಸಾಹುಕಾರ, ಅಲ್ಲಿ ವಿಠೋಬನ ದೊಡ್ಡ ಸಾಹುಕಾರ.
लवकर.
ವಿಠೋಬನಿರುವುದು ನದಿ ತೀರ, ವಿಠೋಬನಿರುವುದು ನದಿ ತೀರ, आणि पंढरी भजनिया व्यापारा. जय हरी विठ्ठला पांडुरंगा, श्री हरी विठ्ठला पांडुरंगा, जय जय विठ्ठला पांडुरंगा, श्री हरी विठ्ठला पांडुरंगा, विठोबा प्रिय भुकियंगा.
हो. हो, हो, हो. Sir, sir, sir.
बाबा. हॅलो.
हां, बोला सर, बोला.
<chuckles> मला काही कारणामुळे लाईव्ह थांबवावं लागेल, परंतु आपण जान्हवीसोबत पुन्हा पुन्हा एकदा कधी सायंकाळी किंवा उद्याला मला तिच्याशी मनसोक्त गप्पा मारायच्या आहेत.
शंभर टक्के सर, ते काही अडचण नाही, कधीही तयार असते आणि खूप चांगल्या पद्धतीने अ, काही अडचण नाही.
मठ मठा अ, मठावर हां, बोला.
अ, जान्हवीचं कामच तेवढं भारी आहे. पण मला आपल्याला एक सांगा मला आपल्याला एक सांगायचं आहे, की पुन्हा एक वेळ आपल्याला विनंती करायची आहे. ज्या पद्धतीने पांडुरंगाच्या चरणी आम्ही प्रार्थना केली, की आज तुम्ही बघ बघितलं असशील की महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या अ, समीकरणामधून अ, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रेस मीडिया असेल, या सगळ्यांनीच आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचण्याचं काम वारीच्या माध्यमातून केलं.
हां. हं.
सर, एवढ्या महाराष्ट्रामध्ये देखील मीडिया उपस्थित नसताना देखील सगळ्याच चॅनलने आपली दखल घेतली गेली कार्यक्रमाची. तर मला आपल्याला विनंती करायची आहे, की आपण जर संपर्कामध्ये असलो तर शंभर टक्के या सगळ्या गोष्टी प्राप्त होऊ शकतात.
हो, हो. आणि बाबा निश्चितच काही कारणामुळे हे आता लाईव्ह सध्या मला थांबावं लागत आहे. परंतु बाबांसोबत आपण पुन्हा एकदा सायंकाळी किंवा निश्चित अ
शंभर टक्के.
बाबा आता आपण थांबलं चालेल?
ठीक आहे सर, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
आपण वेळ दिल्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद सर. हां.
Thank you.